नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मंजिरीला आता इंजेक्शन दिल्यानंतर राया आता त्या ठिकाणी फुंकर मारत असतो आणि म्हणत असतो, मिस फायर खूप दुखलं का गं? खरंच ना, मला तर खूप भीती वाटली होती हे तुला इंजेक्शन देण्याच्या वेळेस. त्याच वेळेस आता राया मात्र प्रेमाने फुंकर मारत असतानाच मंजिरी आता त्याच्याकडे बघू लागते. तेवढ्यात आता दरवाजातनं नानाजीजी तिकडे आलेले असतात. आता नानाजीजीलाही बघून खूपच बरं वाटतं, कारण राया खरंच मंजिरीची खूपच काळजी घेत असतो. तेवढ्यात मंजिरीचं लक्ष जीजीकडे जातं. त्याच वेळेस मंजिरी आता रायाला म्हणू लागते, अरे राया काय करतोय तू, जा ना बाजूला हो. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, अगं मिस फायर मी फुंकर मारतोय ना, मग मारू दे की मला, असं काय करते. तेवढ्यात मंजिरी आता रायाला खुणावते. त्याच वेळेस आता राया जीजीला बघतो आणि पटकन तिथनं बाजूला होतो आणि म्हणू लागतो, जीजी या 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 बसा इथे. जीजी आता मंजिरीजवळ बसते आणि मंजिरीला म्हणू लागते, मंजिरी आता कसं वाटतंय, बरं वाटतंय ना, उपचार सुरू झालेत ना? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो जीजी आता खरंच डोक्यावरचं ओझं कमी झाल्यासारखं वाटतंय. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो ना मंजिरी, जेव्हा तुला हा त्रास होत होता ना तेव्हा इकडे आमचा जीव तिळतिळ तुटत होता गं, कधी एकदा तू बरी होईल ना असं झालं होतं, खरंच आज खूप चांगलं झालं. त्याच वेळेस आता नाना म्हणू लागतात, हो ना मंजिरी, असं डोक्याला टेन्शन आलं होतं ना, कधी आपली मंजिरी बरं होईल ना याचीच वाट बघत होतो. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, नाना अहो टेन्शन घेऊ नका, आज आनंदाचा दिवस आहे की नाही, आपली मिस फायर बरी झाली, तिच्यावरती आता योग्य उपचार सुरू झाले. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, हो कधी एकदा माझी मंजिरी घरी येईल ना असं झालंय. तेव्हा जीजीला लगेच आता मंजिरी म्हणू लागते, हो ना जीजी, मलाही कधी घरी जाईल ना असं झालंय, विचार ना तू डॉक्टरांना. तेवढ्या डॉक्टर म्हणू लागतात, हे बघ मंजिरी, तू जरी बरी झाली असशील ना तरीही तुला अजून तुझ्या तब्येतीची काळजी घ्यायची आहे पहिल्यापेक्षा जास्त. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, डॉक्टर तुम्ही टेन्शन घेऊ नका, आम्ही मिस फायरची पहिल्यापेक्षा डबल जास्त काळजी घेऊ, तुम्ही काय बी काळजी करू नका, सगळं काही आता ठीक होणार आहे, आता मिस फायर बरी होणार आहे ना. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, हो ती बरी होणार आहे आणि आता तिला लवकरच सुट्टी मिळणार आहे. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, खरंच डॉक्टर आम्ही मंजिरीला घरी घेऊन जाऊ शकतो? तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, हो त्या संदर्भातच मला तुमच्याशी काही बोलायचं आहे, चला बरं बाहेर या, असे म्हणून डॉक्टर बाहेर जातात. आता नाना जीजीला मात्र टेन्शन येतं, डॉक्टरांनी का बाहेर बोलावलं असेल, असं काय सांगायचं असेल मंजिरीबद्दल. तेवढ्यात आता लगेच जीजीकडे बघत मंजिरी म्हणू लागते, अगं जीजी कशाला टेन्शन घेते तू, जा की तू बाहेर, अगं डॉक्टरांना काहीतरी बोलायचं असेल. हो पण त्यांना मात्र एवढं सांगा, मंजिरी इथे खूप कंटाळली, लवकरात लवकर आम्हाला सुट्टी द्या म्हणा, जा ना जीजी. आता जीजी नाना इकडे बाहेर येतात. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, मिस फायर मी पण जाऊन येतो, डॉक्टर काय म्हणतात ते बघून येतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे. रायाही इकडे आता बाहेर येतो. तरी ते आता रुजिदाला हॉस्पिटलमधनं फोन आलेला असतो.
की मंजिरी आता लवकरात लवकर बरी होऊन घरी येणार आहे. रुजिदा मात्र खूपच आनंदाने खुश झालेली असते. तेवढ्यात आता प्रशांत विचारू लागतो, अगं रुजू, काय झालंय, कसला एवढा आनंद झालाय? तेव्हा रुजिदा म्हणू लागते, अरे प्रशांत, बघ ना, हॉस्पिटलमधनं फोन आला होता, मंजिरी बरी झाली, तिच्यावरती आता योग्य उपचार झाले बरं का, ती रक्ताची टेस्ट केली आणि तिचा आजार कळलाय डॉक्टरांना. आता प्रशांतला मात्र खूपच आनंद होतो, कारण कसं का होईना त्याने मंजिरीचा जीव आता वाचवलेला असतो. तेवढ्यात आता कथाही जोरजोरात हसू लागते. त्याच वेळेस रुजिता म्हणू लागते, अरे प्रशांत, बघ ना, आपल्या मुलीला सुद्धा आनंद झालाय, कारण तिची माऊ येणार आहे ना आता तिच्याबरोबर खेळायला. तेव्हा प्रशांत म्हणू लागतो, होणारच, तिला आनंद होणारच, कारण खूप दिवसांनी तिची माऊ घरी येते ना. तेवढ्या दरवाजातनं घोरपडे येतो आणि लगेच प्रशांतच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि म्हणू लागतो, अरे बापरे, जरा जास्तच आनंद झालाय, कशाबद्दल एवढा आनंद, नेमकं झालंय काय? त्याच वेळेस रुजिदा म्हणू लागते, अरे जय, हॉस्पिटलमधनं फोन आला होता, मंजिरीची रक्ताची टेस्ट केली आणि डॉक्टरांना आता उपाय सापडलाय, आता मंजिरी लगेच बरी होणार आणि घरी येणार. तेव्हा जय म्हणू लागतो, अरे बापरे, हो का, मंजिरी बरी होऊन घरी येणार, अरे बापरे, केवढी आनंदाची बातमी, खरंच हे सगळं कसं झालं? तेव्हा लगेच आता जय मात्र इथे प्रशांतकडे रागाने बघू लागतो. त्याच वेळेस आता ठसका आल्याचं जय नाटक करू लागतो. तेव्हा रुजिता म्हणू लागते, मी पटकन पाणी घेऊन येते, असे म्हणून ती किचनमध्ये धावतच जाते. तेव्हा आता लगेच इथे जय प्रशांतची कॉलर पकडतो आणि म्हणू लागतो, काय रे, ती मंजिरी बरी कशी झाली? तू काय म्हणाला होता की कुठलीही टेस्ट केली तरी डॉक्टरांना समजणार नाही म्हणजे नाही, तिच्या पोटात कुठलं विष जातं हे कुणाला बी कळणार नाही, मग हे कसं शक्य झालं, कसं त्या डॉक्टरांना समजलं? तेव्हा प्रशांत लागतो, आता जयसाहेब हे मला कसं कळणार, आता मी तर त्यांना काही सांगितलं नाही ना, तुम्हाला सगळं दिसत होतं, ऐकू येत होतं ना. तेव्हा जय म्हणू लागतो, तू तर काही केलं नाही ना, तू काही सांगितलं नाही ना? तेव्हा प्रशांत म्हणू लागतो, नाही सर, मी का सांगेन, आणि हे बघा खरंच त्यांना कसं समजलं ना ते मला नाही माहिती, कदाचित त्यांनी ती टेस्ट करून बघितली असेल म्हणून समजलं असेल. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, ए ही तुझी पोरगी आहे आणि मी जे बोलतो ना ते मी कधीही विसरत नाही, तू विसरत असशील, तू जरी मला दगा दिला ना तरी मी जे बोलतो ना ते करतोच, मारू का हिला मारू, असे म्हणून आता तो कथेजवळ हात नेतो. त्याच वेळेस आता लगेच प्रशांत लागतो, नाही सर नाही. तेव्हा लगेच आता तिथे जय म्हणू लागतो, हो ना, मग लवकरात लवकर सांग, आता या उपचाराने मंजिरी पूर्ण बरी होईल की नाही, ती पूर्ण बरी होईल का? तेवढ्यात आता रुचिता येते. त्याच वेळी जय आता पुन्हा खोकलाल्याचं नाटक करू लागतो आणि पाणी पितो. तेव्हा रुचिता म्हणू लागते, आता कसं वाटतंय? तेव्हा जय म्हणू लागतो, आता बरं वाटतंय, आणि रागानेच प्रशांतकडे बघत असतो. तर इकडे नाना, जीजी आणि राया तिघेही आता डॉक्टरांना भेटण्यासाठी बाहेर आलेले असतात. तेव्हा जीजी म्हणू लागते, डॉक्टर बोला ना, कशा संदर्भात तुम्ही आम्हाला बाहेर बोलावलंय आणि मंजिरी कधी बरी होईल, आम्ही तिला कधी घरी घेऊन जाऊ शकतो? तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, हो मंजिरी आता बरी होणार आहे, आता तिच्यावरती योग्य उपचार होणार आहेत ना, त्यामुळे 4-5 दिवसांची एवढी ट्रीटमेंट झाली की तुम्ही मंजिरीला घरी घेऊन जाऊ शकता. नानाजीजीला खूपच आनंद होतो. तेव्हा लगेच डॉक्टर म्हणू लागतात, पण हो एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला पहिल्यापेक्षा जास्त काळजी घ्यायची. कसं आहे ना, या विषामुळे मंजिरीची शरीराची जी बॉडी आहे ना, बॉडी सिस्टीम सगळी काही डॅमेज झाली होती, त्यामुळे तिचं शरीर खूपच नाजूक झालं आहे. तुम्हाला खूप तिची काळजी घ्यावी लागेल. पुन्हा हे विष तिच्या पोटात जाणार नाही याची दखलंदाजी तुम्हाला करावी लागेल. जर पुन्हा हे विष जर मंजिरीच्या पोटात गेलं तर मग तिला वाचवणं कठीण होऊन जाईल, आपण नंतर काहीही करू शकत नाही. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, डॉक्टर तुम्ही टेन्शन घेऊ नका, पुन्हा असं काय बी होणार नाही. मिस फायरच्या पोटात आता विष कधीही जाणार नाही, त्याची काळजी आम्ही नक्की घेऊ. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, आता तुम्ही जर हमी उचलवत असाल तर आम्ही तिला सोडायला तयार आहोत. आता 4-5 दिवसांचा एवढा कोर्स पूर्ण झाला की तुम्ही मंजिरीला घरी घेऊन जाऊ शकता. मग लगेच नानाजीजी आता डॉक्टरांसमोर हात जोडतात आणि म्हणू लागतात, खरंच डॉक्टर तुमचे खूप उपकार झाले हो, तुम्ही आमच्या मुलीला वाचवलं, खरंच तुमचे उपकार आम्ही कधीही विसरणार नाही. बरं झालं तुम्ही योग्य तो उपचार केला आणि आमच्या मंजिरीला वाचवलं. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, हे बघा आमचं जे कर्तव्य होतं ते आम्ही केलं, पण या सगळ्याला साथ कोणी दिली माहिती आहे? रायाने. रायाने अजिबात प्रयत्न सोडले नाही, त्याने त्याचे होप सोडलेच नाही, त्यामुळे हे सगळं घडलंय. आणि खरं तर तुम्हाला आभार मानायचे आहेत ना, तुम्ही रायाचे माना. आता नानाजीजी मात्र इथे रायाकडे एकटक बघू लागतात. तर काही दिवसांनी आता इथे मंजिरी घरी आलेली असते. मंजिरी घरी आल्यामुळे सगळीकडे खूपच आनंदी आनंद असतो घरात, सर्वजण खूप खुश असतात. तेव्हा जीजी आता इथे मंजिरीचं औक्षण करू लागते, मंजिरीची दृष्टही काढत असते. त्याच वेळेस शशिकला मनाशीच म्हणू लागते, मला वाटलं होतं या पोरीची आता अंतयात्राच या घरातनं बाहेर निघेल, पण नाही, आलीच पुन्हा बरी होऊन आलीच. तेव्हा आता लगेच मंजिरी खूपच खुश होऊन आपल्या जीजीकडे बघत असते. त्याच वेळेस आता मंजिरीची दृष्ट काढता जय मनाशीच म्हणू लागतो, म्हातारे तू कितीही तुझ्या पोरीची दृष्ट काढ, पण या जयची दृष्ट लागली तिला, तिला आता मी सोडणार नाही, ती शेवटी मरायलाच पाहिजे आणि तिची तिरडी या घरातनं बाहेरच निघली पाहिजे, बघ आता मी काय करतो ते. त्याच वेळेस आता मंजिरीचा औक्षण होताच मंजिरी आता घरात येते. तेव्हा लगेच आता जीजी तिला तिथे सोफ्यावरती बसवते. रुजीताई खूपच आनंदात असते आणि मंजिरीकडे बघत असते. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, मंजिरी आता कसं वाटतंय तुला? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जीजी खरंच खूप दिवसांनी घरी आले ना, त्यामुळे खूपच भारी वाटतंय गं. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, बरं झालं मंजिरी तू घरी आली, तुझ्याशिवाय हे घर ना सुनं सुनं वाटत होतं. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो ना मंजिरी, हे घर ना नुसतं खायला उठलं होतं, तुझ्याशिवाय अजिबात करमत नव्हतं. तेव्हा जय म्हणू लागतो, पण मंजिरी आता तू काळजी करू नको, आता तुला काय बी होणार नाही. आम्ही सर्वजण म्हणजे मी तर तुझी खूप काळजी घेणार आहे. कारण तुला माहिती आहे जीजी, तुम्हाला माहिती आहे का, मी सगळ्या डॉक्टरांना असं कामाला लावलं होतं. त्यांना सांगितलं होतं की माझी बायको जोपर्यंत ठीक होत नाही ना तोपर्यंत अजिबात उपचार थांबवायचे नाही. जी कोणती टेस्ट असेल ती प्रत्येक टेस्ट करून बघायची. आणि म्हणूनच तर डॉक्टरांनी ही टेस्ट केली आणि मंजिरीवरती योग्य उपचार झाले की नाही. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, हो का जय, असं झालं का? आता नानाजीजी मात्र जयचं हे सगळं बोलणं ऐकत असतात. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हो नाना, मीच डॉक्टरांना असे उपचार करायला सांगितले होते आणि बघा आज आपली मंजिरी बरी होऊन घरी आली, खरंच खूप आनंद झाला. पण नानाजीजी तुम्ही आता टेन्शन घेऊ नका, आता मंजिरीला मी काहीच होऊ देणार नाही. आता सगळं काही तिचं व्यवस्थितच व्हायला पाहिजे, एवढी काळजी मी घेणार आहे तिची बरं का. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, राया जय आता तुम्हाला टेन्शन घेण्याची गरज नाही, मंजिरीला आता असलं काय बी होणार नाही. तेव्हा जय म्हणू लागतो, म्हणजे काय म्हणायचं आहे नाना तुम्हाला? नाना लगेच आता आतमध्ये निघून जातात. त्याच वेळेस जय मनाशीच म्हणू लागतो, हे म्हातारा आतमध्ये कशासाठी गेलंय, काय म्हणायचं याला नेमकं? त्याच वेळेस नाना आता लगेच बॅग घेऊन येतात आणि रायासमोर ठेवतात. तेव्हा लगेच आता मंजिरी मात्र नानांकडे बघू लागते. त्याच वेळेस आता रायालाही धक्काच बसलेला असतो. तेव्हा नाना म्हणू लागतात, राया हे बघ, आता आमची मुलगी नीट झाली, त्यामुळे आम्हाला आता तू या घरात नकोय, तुला या घरातनं बाहेर जावंच लागेल. जय मात्र खूपच खुश होतो आणि म्हणू लागतो, अरे बापरे, कधी नव्हे म्हातारा आज नीट वागलंय, एकदम भारी डोकं चालवलंय, म्हणजे आता हा राया या घरातनं बाहेर जाणार, आता तर आपला मार्ग मोकळा होणार आणि आता मंजिरीचं काम तमाम करणार हा जय, असे म्हणून जय खुश झालेला असतो. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, नाना काय बोलताय तुम्ही? अहो मला या घरात राहणं खूप गरजेचं आहे, मला मिस फायरची काळजी घ्यायची, अजून तिच्या जीवावरचा धोका टळलेला नाही, डॉक्टरांनी काय सांगितले तुम्हाला आठवतंय ना? तेव्हा नाना म्हणू लागतात, हे बघ राया, आम्हाला आमच्या मुलीची काळजी घेता येते, तू आजपर्यंत आमच्यासाठी खूप काही केलं, ते खूप झालं, आता आम्हाला तू या घरात नकोय, त्यामुळे प्लीज तू या घरातनं निघून जाऊ शकतो. तेव्हा जीजी आता रायाजवळ येते आणि म्हणू लागते, राया तू खरंच आजपर्यंत मंजिरीला वाचवण्यासाठी खूप मदत केली, त्यासाठी तुझे उपकार, तुझे आभार कसे मानावे ना तेच कळत नाहीये, तुझे उपकार नेहमी राहतील आमच्यावरती, पण आज मी जे सांगते ना ते तुला ऐकावंच लागेल, आता तुला या घरातनं निघावंच लागेल. जय मात्र खूपच खुश झालेला असतो. त्याच वेळेस इकडे आता शशिकलालाही खूपच आनंद झालेला असतो, कारण आता राया या घरातून बाहेर जाणार म्हटल्यानंतर तिच्यासाठी मार्ग मोकळा झालेला असतो. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, पण जीजी. तेव्हा जीजी म्हणू लागते, हे बघ राया, सांगितलं ना तुला या घरातनं बाहेर जावंच लागेल, आम्ही आमच्या मुलीची काळजी घेण्यासाठी समर्थ आहोत. तेवढ्यात आता मंजिरी आतमध्ये जाते आणि मंजिरी लगेच आतमधनं एक बॅग घेऊन येते. त्याच वेळेस आता ती बॅग असते ती जयची. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगं जीजी अजून एक बॅग राहिलीच की. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो मंजिरी तू अगदी बरोबर बोलते. तेव्हा आता लगेच जीजी ती बॅग हातात घेते आणि जयजवळ घेऊन येते. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, अहो जीजी काय करताय तुम्ही, ही बॅग तर माझी आहे ना. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो जय ही बॅग तुझीच आहे, पण आता तुलाही या घरातनं बाहेर निघावंच लागेल जय, असे आता खडसावून जीजीने जयला सांगितलेलं असतं. जय मात्र आता जीजीकडे बघू लागतो आणि मनाशीच म्हणू लागतो, या म्हातारीला काय झालंय, असं का वागते ही म्हातारी, मला घराबाहेर काढते. तेव्हा आता लगेच इथे जय म्हणू लागतो, जीजी अहो पण मंजिरी माझी होणारी बायको आहे, माझ्यापासून तिला काही धोका नाही आहे, तुमचा माझ्यावरती विश्वास नाही आहे का जीजी? तेव्हा जीजी म्हणू लागते, हे बघ जय, माझा तुझ्यावरती विश्वास नाही आहे असं मी म्हटलंच नाही, माझा विश्वास आहे तुझ्यावरती, पण कसं आहे ना, माझी मुलगी आता मरणाच्या दारातनं बाहेर आली, त्यामुळे प्लीज जय तुला आता या घरातनं बाहेर जावंच लागेल. आम्ही तिची काळजी घेण्यासाठी समर्थ आहोत आणि आता मला मंजिरीसाठी कुठलाही धोका घ्यायचा नाही, त्यामुळे या घरात मला बाहेरचं कोणीही नको आहे. आता आम्ही आमच्या मुलीची काळजी घेऊ शकतो. तर आता राया मात्र इथे घोरपडेकडे बघत असतो. त्याच वेळेस रायाला आठवतं, हॉस्पिटलमध्ये रायानेच नानाजीजीला हे सगळं काही करायला भाग पाडलेलं असतं. राया आता नानाजीजीसमोर हात जोडतो आणि म्हणू लागतो, नानाजीजी माझं ऐका, मी कधीही खोटं बोलत नाही आणि तुमच्या संग तर कधी खोटं बोलणारच नाही. अहो हे मंजिरीच्या पोटात जे काही विष गेले ना ते त्या घोरपडेमुळेच झालं, हे सगळं त्या घोरपडेने केलं. तुम्हाला माझ्यावरती विश्वास ठेवायचा की नाही हे तुम्ही बघा, पण तुम्हाला तुमच्या मुलीची काळजी आहे की नाही, त्यामुळे प्लीज घरातल्या शत्रूला बाहेर काढा. आता मिसफायरची काळजी घेणं खूप गरजेचं आहे, त्यामुळे मी जे सांगतोय ना ते करा. तेव्हा नाना म्हणू लागतात, राया काय करायचंय पण? तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघा तुम्हाला जर वाटत असेल हे विष मंजिरीच्या पोटात माझ्यामुळे जातंय ना, तर तुम्ही मला घराबाहेर काढा आणि माझ्या दृष्टीने मला काय वाटतं हे सगळं घोरपडेमुळे होतंय ना, त्यामुळे मला असं वाटतं घोरपडेलाही घराबाहेर काढावंच लागेल. त्यासाठी तुम्हाला तुमच्या मुलीची काळजी घेता येईल. हे बघा, आपल्या बाळाची काळजी आईबाप सोडून दुसरं कोणी व्यवस्थित घेऊ शकत नाही, त्यामुळे आता तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे आणि तुम्हाला कसं आणि कुणाला कसं बाहेर काढायचं हे तुम्हीच ठरवा. असे म्हणून आता रायानेच आता घोरपडेला बाहेर काढण्यासाठी नानाजीजीला हे सगळं करायला सांगितलेलं असतं. त्याच वेळेस आता राया मात्र घोरपडेजवळ येतो आणि म्हणू लागतो, घोरपडे साहेब अहो जीजीने तुमची बॅग दिली तुमच्याकडे, याचा अर्थ समजला नाही का तुम्हाला? तुम्हाला घराबाहेर जायला सांगितलंय, चला चला आता आपला मुक्काम संपला घोरपडे साहेब. तेव्हा लगेच जय आता रागानेच रायाकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, ए राया गप्प बैसा, तुला काय करायचंय रे? अरे तू कशाला चोंबडेपणा करतोय, मी बोलतोय ना जीजींशी. आणि हे बघा जीजी, हा राया सगळं काही करत होता, मी काही केलं नाही. तेव्हा जीजी म्हणू लागते, हे बघ जय, कोणी काय केलं होतं का केलं होतं हे मला जाणून घ्यायचंच नाही, पण आता मला कसलाही धोका पत्करायचा नाही, मला माझ्या मुलीची काळजी घ्यायची आणि ती काळजी घेण्यासाठी आम्ही तिचे आईबाप जिवंत आहोत, समर्थ आहोत, त्यामुळे प्लीज कुणालाही काही करायची गरज नाही. आता प्लीज जय तुला इथनं जावंच लागेल, आता तू या घरात नाही राहू शकत. आता मंजिरी जयला म्हणू लागते, जय अरे तू या घरातनं बाहेर जातोय आता, हे घर आता गलिच्छ नाही राहणार, त्यामुळे प्लीज आता तू जा, जीजी सांगते ना तुला. तेव्हा लगेच राया आता घोरपडेच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि हसू लागतो आणि म्हणू लागतो, घोरपडे साहेब प्रेमाने का होईना जीजीने तुम्हाला घराबाहेर हकलले बरं का, त्यामुळे चला पटकन आपल्याला जावं लागेल, इथे जास्त वेळ थांबता येणार नाही, चला चला सांगितलंय ना आता नाना जीजीने, कसं आहे ना घर त्यांचं पोरगी त्यांची, मग ते काळजी घेऊच शकता की नाही, मिस फायर काळजी घे बरं का, असे म्हणून आता लगेच इथे जयच्या खांद्यावरती हात ठेवून राया निघालेला असतो. त्याच वेळेस आता मंजिरी मनाशीच म्हणू लागते, जय शेवटी तुला या घरातनं बाहेरच काढलं. आता जय जेव्हा या घरात आलेला असतो तेव्हा मंजिरीला काही क्षण आठवतात. त्याच वेळेस मंजिरीने जयला सांगितलेलं असतं, जसं आज तू या घरात आलाय ना, एक दिवस या घरातल्या माणसांच्या मनातून तू उतरशील आणि तेच माणसं तुला या घरातनं बाहेर काढतील. हे सगळे काही क्षण आता मंजिरीला आठवू लागतात. तेव्हा लगेच आता राया निघालेला असतानाच तो घोरपडेला म्हणू लागतो, घोरपडे साहेब अहो पावलं उचला की पटपट, चला एवढ्या दबक्या पावलाने चालून कसं जाणार बाहेर, चला पटपट. त्याच वेळेस नाना म्हणू लागतात, राया थांब, हे बघ राया तू आमची खूप मदत केली, तुला कधीही या घरात यावंसं वाटलं ना तरी तू येऊ शकतो, तुझ्यासाठी या घराचे दरवाजे नेहमी उघडेच असतील. आता जयला मात्र हे सगळं बोलणं ऐकताच खूपच राग येतो, कारण हे म्हातारं मला काही न बोलता या रायाला सांगते घरात यायचं. तेव्हा लगेच रायाच्या डोळ्यात मात्र पाणी येतं, कारण नानाने सगळ्यांनी त्याला खूप जीव लावलेलं असतं. आज त्याच्यासाठी नानांनी या घराचे दरवाजे नेहमी उघडे असतील असे सांगितलेले असतं. तेव्हा राया लगेच नानांसमोर हात जोडतो आणि म्हणू लागतो, खरंच नाना खूप खूप thank you तुमच्यासाठी. तेव्हा नाना म्हणू लागतात, हे बघ तू आमच्या मुलीचा म्हणजे मैत्रिणीचा चांगला मित्र आहे की नाही, त्यामुळे तुझ्या या मैत्रिणीच्या घरात तू कधीही हक्काने येऊ शकतो, आम्ही तुला कधीही थांबवणार नाही, तुला जेव्हा कधी तिची आठवण येईल तेव्हा तू येऊ शकतो. राया मात्र खूपच खुश होतो. त्याच वेळेस आता लगेच राया जीजीलाही धन्यवाद thank you म्हणू लागतो हात जोडून. आता लगेच रायाच्या डोळ्यात पाणी आलेलं बघताच मंजिरी म्हणू लागते, अरे राया काय हे सगळं? तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ मिस फायर, तुला आता पहिल्यापेक्षा जास्त तुझी काळजी घ्यायची, स्वतःला जप ग मिस फायर, आता खूप काही सोसलंय तू, त्यामुळे प्लीज आता काय बी होऊ देऊ नको, स्वतःची काळजी घे, असे म्हणून राया आता बॅग हातात घेतो आणि तिथनं निघालेलं असतानाच आता मंजिरी म्हणू लागते, राया थांब, अरे आता काळजी घेण्याची गरजच नाही आहे, मी तर तशी माझी काळजी घेणारच आहे, पण तसंही तू आता हे तुझं लॉकेट दिलंय ना माझ्याकडे, त्यामुळे आता तर माझ्यावरती कुठलंही संकट येणार नाही, मला काहीच होणार नाही. तेव्हा राया मात्र मिस फायरकडे बघू लागतो आणि हसू लागतो. तर आता इथे राया आणि जय दोघेही बॅग घेऊन घरातनं बाहेर निघालेले असतात. राया निघालेले असताना मंजिरीला मात्र खूपच वाईट वाटतं, कारण आता तिलाही रायाची खूप सवय लागलेली असते, रायाशिवाय तिलाही करमेनासं झालेलं असतं, ती रायाकडे एकटक बघू लागते. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे मंजिरी रायाला म्हणू लागते, राया अरे तुला काय वाटत होतं, तुझं घर जळून खाक झालं आणि त्यात तुझे आई आणि तुझा भाऊ दोघेही जळाले, पण राया तसं नाही आहे, मी सत्य शोधून काढले, तुझे भाऊ आणि तुझी आई जिवंत आहे. रायाला मात्र धक्काच बसतो. तेव्हा राया मात्र मिसफायरकडे बघू लागतो. त्याच वेळेस इकडे आता जयने मात्र आता दुसरं काहीतरी करून आपल्याला या मंजिरीला मिळवायचेच, त्यासाठी काहीतरी करावंच लागेल. यामुळे जयने आता आपल्या आईबाबांना इकडे मंजिरीच्या घरी आणलेलं असतं. तेव्हा तर जयचे बाबा म्हणू लागतात, सुनबाई आता कसं वाटतंय? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, आता मी बरी आहे, मला बरं वाटतंय. त्याच वेळेस आता लगेच जयचे बाबा म्हणू लागतात, हो ना, मग आता लवकरात लवकर आपण या दोघांचं लग्न करून टाकूया, हो की नाही? तेव्हा लगेच मंजिरी आता खडसावून त्यांना सांगू लागते, मला जयबरोबर लग्न करायचं नाही आहे, तुम्ही तुमच्या जयसाठी एखादी चांगली मुलगी शोधा आणि त्याचं लग्न लावू शकता. जयला मात्र धक्काच बसतो. मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.